महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीत वादाचं कारण म्हणजे त्या तीन लोकसभेच्या जागा आणि हा वाद मिटवण्याची जबाबदारी आता ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावरती आलेली आहे. आगामी निवडणुकात तीन जागांवरून चांगलंच घमसान सुरू आहे. सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई या तीन जागांमध्ये काही तिढा सुटला जात नाही आणि हा तिढा सुटल्याशिवाय महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकांना काँग्रेस उपस्थित न राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे, पवित्रा घेण्यात आला आहे आणि हा वाद संपवण्याची जबाबदारी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर आलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करून लवकरच शरद पवार हे याबाबत निर्णय घेणार आहे अशी माहिती समजलेली आहे. मार्ग निघाला तर बुधवारी महाविकास आघाडीची होणारी संयुक्त पत्रकार परिषद घेतली जाईल, अन्यथा ती पुढे ढकलण्यात येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळते. महाविकास आघाडीतील शिवसेनेकडून ताठर भूमिका घेतली जात असल्याचा आरोप सध्या काँग्रेस करते आणि एकूणच या चर्चेपासून अलिप्त राहण्याची भूमिका देखील घेत आहे शिवसेना असं काँग्रेसचं मत आहे. विशेषतः सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा यासाठी प्रदेश आणि राष्ट्रीय पातळीवरही काँग्रेस नेत्यांनी दबाव मात्र वाढवलेला आहे. सांगली काँग्रेसला मिळाल्यास विशाल पाटील हे भाजपाचे खासदार संजय पाटील यांच्याशी त्यांची तगडी लढत होणार आहे असा विश्वास काँग्रेसचे नेते व्यक्त करत आहेत. महाविकास आघाडीचं तिकीट नेमकं चंद्रहार पाटलांना का विशाल पाटलांना, या ठिकाणी कुणाचा जोर जास्त लागणार? खरंच वसंतदादाचे नातू विशाल पाटील यांना महाविकास आघाडी तिकीट देणार का उद्धव ठाकरे ज्यांनी स्वतः सांगलीत येऊन आपला महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटील घोषित केलेला निर्णय खरंच उद्धव ठाकरे पुन्हा मागे घेऊ शकतील का? असे अनेक प्रश्न आहेत आणि असे अनेक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत ती Tee Cha Jaagar news या तुमच्या यूट्यूबच्या हक्काच्या वृत्तवाहिनीवर. आणि हो, जवळच्या आपल्या पेपर विक्रेत्याकडं तिचा जागर न्यूजचाच आमचाच ब्रँड रक्षक जागर हा पेपर वाचायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी.